समजून घेऊया 9ची कसोटी, टेस्ट ऑफ 9. थोडक्यात 9 या संख्येने कोणत्या संख्यांना भाग जातो हे कसं ओळखायचं? त्यासाठी नियम आहे, जर संख्येतील अंकांची बेरीज 9ने विभाज्य असेल तर ती संख्या 9ने विभाज्य असते. कसं? उदाहरणाद्वारे समजून घेऊ. 7812 या संख्येला 9ने भाग जातो की नाही हे ओळखायचं आहे. इथे अंकांची बेरीज करूया. 7 अधिक 8 अधिक 1 अधिक 2, अंकांची बेरीज येते 18. आता 18 या संख्येला 9ने भाग जातो, म्हणजे 18 ही संख्या 9ने विभाज्य आहे, म्हणून 7812 ही पूर्ण संख्या 9ने विभाज्य आहे. नियम कळाला असेल. दुसरं उदाहरण 72,459, इथे जर अंकांची बेरीज केली तर ती येणार 27. 27 ही संख्या 9ने विभाज्य आहे, म्हणून या पूर्ण संख्येला 9ने भाग जातो. पुढची संख्या 572, अंकांची बेरीज केली तर ती येणार 14. 14 ही संख्या 9ने विभाज्य नाही, 9ने 14ला भाग जात नाही, म्हणून 572 ही संख्या सुद्धा 9ने विभाज्य नाही. पुढील उदाहरण आहे 8567, अंकांची बेरीज येणार 26. 26 ही संख्या 9ने विभाज्य नाही, म्हणून या पूर्ण संख्येला 9ने भाग जाणार नाही.